नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्रीवर्धन मतदारसंघातील मेंदडी धरण ओव्हरफ्लो, तरीही वारळकरांना सहा दिवसापासून पाणी नाही. शासन आणि ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष, ग्रामस्थ संतप्त. म्हसाळा तालुक्यात महसुली नोंदीनुसार यंदा तब्बल पाच हजार नऊशे त्रेपन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे. मेंदडी धरण ओव्हरफ्लो होत असतानाही वारळ गावातील ग्रामस्थांना गेल्या सहा दिवसांपासून पिण्याचे पाणी मिळालेले नाही, अशी तक्रार ग्रामस्थांनी ग्रामीण पाणीपुरवठा विभाग तहसीलदार तसेच गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. वारळचे ग्रामसेवक यांनी विचारले असता तक्रार खरी असून परिस्थिती गंभीर आहे असे स्पष्ट केले. प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे पाणीपुरवठा ठप्प झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थ पुनीतराम सावंत आणि चंद्रकांत हरिभाऊ पाटील यांनी दिलेल्या लेखी तक्रारीत नमूद केले आहे की उपसरपंच मुंबईत वास्तव्यास असल्यामुळे स्थानिक प्रश्नांकडे योग्य लक्ष दिले जात नाही. ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील अभियंत्यांनी सांगितले की धरणातून पाणीपुरवठ्याची देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी स्वतंत्र एजन्सीकडे आहे, मात्र त्यासाठी ग्रामपंचायतीचा समन्वय आवश्यक आहे. गेल्या येत्या काही दिवसात पाणीपुरवठा पूर्ववत करण्यात येईल. दरम्यान धरण ओव्हरफ्लो होत असताना गावातील नळ कोरडे पडले असल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण आहे. ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभारावर ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.